पुढची बातमी येते महापालिकेतून. कोणत्याही नवीन योजनांचा समावेश न करता 579 कोटींचं बिग बजेट प्रशासनाकडून स्थायी समितीच्या सभेमध्ये सादर करण्यात आलं. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचं 2017-18चं अंदाजपत्रक आज आयुक्त रवींद्र खेबुडकर यांनी स्थायी सभेसमोर सादर केलं. कोणतीही नवीन योजना किंवा घोषणा नसणारं 579 कोटींचं 16 लाख शिलकीचं अंदाजपत्रक प्रामुख्यानं पाणी पुरवठा, ड्रेनेज आणि घरकुल योजना पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तयार करण्यात आलं असून मूल्यवर्धित घरपट्टी वाढीच्या प्रस्तावामुळे वादग्रस्त ठरणार असल्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. सभापती संगीता हारगे यांच्यासह सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
सुधारित आणि 2017-18चा मूळ अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1995 नुसार सादर करण्यात येत आहे. त्याचा मला नक्की आनंद आहे. हा माझा पहिलाच अर्थसंकल्प आहे. तुमच्याबरोबर काम करत असताना मला हा अर्थसंकल्प तयार करत असताना मला बऱ्याचशा गोष्टी शिकायलाही मिळाल्या आणि त्याबरोबर महसूल प्रशासनाकडून इकडे येत असताना जे काही विविध पैलू आहेत अर्थसंकल्पाचे, तेही मला अभ्यासाला मिळाले. तो अर्थसंकल्प मी आपल्या समोर सादर करत आहे. या अर्थसंकल्पामध्ये काही ठराविक वैशिष्ट्ये आहेत, ते मी आपल्या समोर सादर करत आहे.
SBN मराठीसाठी सचिन सुतार, सांगली.